लोकशाहीचे खरे रक्षण करायचे असेल तर भारतीय सहिष्णू झालं पाहिजे. सांप्रदायिक सद्भावना वृद्धिंगत करताना बंधुभाव महत्त्वाचा आहे. सत्याग्रह हे सत्य व न्यायाने हक्क मिळवून देण्याचं साधन आहे. महात्मा गांधींनी या जोरावर देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. गरिबी हटाव व महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी परिश्रम घेतलेत. महात्मा गांधी यांचे देशावर फार मोठे ऋण आहेत. लोकशाही व स्वातंत्र्य रक्षण हेच गांधीजींना अभिवादन होय, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले. आज हुतात्मा दिनी काँग्रेस भवनात महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस व स्टेशन चौकात पुतळ्यास पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने महात्मा गांधी पुण्यतिथी साजरी करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक युवराज गायकवाड, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, कार्याध्यक्ष अनिल मोहिते, पैगंबर शेख, अय्याज नायकवडी, गुलाबराव भोसले यांनी मनोगते व्यक्त केले. स्वागत व प्रास्ताविक मौलाली वंटमोरे यांनी केले व शेवटी आभार विठ्ठलराव काळे यांनी मानलेत. यावेळी माजी PSI Sunil Bhise, Pramod Awale, Pradeep Patil, Prashant Deshmukh, सौ सीमा कुलकर्णी, मीना शिंदे, सुरेश गायकवाड, अपंग सेल प्रथमेश शेटे, इंटकचे जिल्हाध्यक्ष DP Bansode, Vikram Patil, Mufid Kolekar, Anis Bepari, Shakeel Godhad, Ganesh Waghmare, Mahadev Devkule, Sachin Awale, Abhijit Morkane व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.